ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अनंत गीते, भास्कर जाधव सोमवारी एकाच व्यासपीठावर. शृंगारतळीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटाची सभा. गुहागर तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटाची सभा उद्या सोमवारी 15 रोजी पाटपन्हाळे येथील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आली आहे. या सभेला माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते आणि आमदार भास्कर जाधव एकाच व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. यावेळी ते कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत.
यावेळी जिल्हा प्रमुख सचिन भाई कदम, युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य विक्रांत जाधव, गुहागर विधानसभा क्षेत्र प्रमुख महेश नाटेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, माजी सरपंच, उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, युवासेना पदाधिकारी, सर्व अंगीकृत संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती गुहागर तालुका प्रमुख सचिन बाईत यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.